नमस्कार मित्रांनो. तो हसतच राहतो. हे ज्या असल्या गुणाने तर त्या व्हिडिओ बनवायचं बंद केलं तर
मी येड्यागत करते म्हणून का
हे काय.
हसायला आले माणूस हसतेच की.
मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आपल्या चॅनलवरती आज व्हिडिओ टाकत आहे. बरेच दिवस, जवळपास मला वाटतं वर्ष वर्ष झालं असेल व्हिडिओ
वर्ष 1.5 वर्ष गॅप पडला.
बनवायचं बंद केलं तर, पण आता इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ ह्या चॅनलवरती बघायला मिळतील. तुम्ही जर नवीन सबस्क्रायबर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जुने जर असाल तर तुम्ही आमचे पहिले व्हिडिओ बघितले असताल.
आमचे व्हिडिओ बघितले असेल.
आता संध्याकाळ झाली, अंधार पडलेला आहे. घरात काय काय बदल झाला आहे, किती घरात मेंबर वाढल्यात, काय काय अजून हे झाले एका वर्षभरात, ते उद्यापासून तुम्हाला दाखवेल.
उद्याच्या व्हिडिओत येईल.
मी हिला 2 दिवस झालं सांगतोय व्हिडिओ बनवायला चालू कर, बनवायला चालू कर, पण हिला काय जमना, लाज वाटते.
लाजच नाही मला, जळतच नाही बोलायला एवढा.
म्हणून आता म्हटलं आपणच सुरुवात करावी. बोल आता,
काय बोल,
सांग की आता कसं गेलं वर्ष, वर्षभर काय केलं, काय व्हिडिओ बनवले नाही. व्हिडिओ न बनवायचं एक कारण म्हणजे आमची स्वरा गेली ती गावाला, ती माघारी आली की परत ही गेली तिला घेऊन गावाला, तिथं 2 महिने गॅप पडला, तिथून व्हिडिओ बंद झाले, परत बनवलेच नाही.
घराचं काम चाललेलं आपल्या, त्याच्यामुळं गॅप पडला.
घराचं काम चालू होतं. वर्षभरात बऱ्याच काही घडामोडी झाल्या. पोरगा आता ओमकार आमचा, तुम्ही आमच्या ओमकारा जुने सबस्क्रायबर असाल तर ओमकारला बघितलं असेल, तो आता बाहेर गेला, घरात आहे स्वरा. स्वरा लावा दे
दीदे बाहेर वाटते ती,
जरा, जा जा जरा बाहेरचं थोडंसं ई लॉक होऊन जाऊ नको.
ती काकी बशी गेली बाहेर.
असं जा. स्वरा आहे.
माझं भूतागत आले.
भूतावान दिसते का मित्रांनो, कमेंट करून सांगा.
हो चालू ठेवलं.
MP वाली पूजा,
पूजा का बायको?
हा बायको, आता नाव बदलले, पहिलं होतं MP वाली बायको, आता Pooja आणि Mahesh चॅनलचं नाव केलेलं आहे.
अच्छा हा.
जा स्वरा दा, चालूच राहू दे, जा असेल बोलत बोलत.
स्टॉप.
थोडंसं सासूबाई दाखव, सासूबाई त्यांना
आमचे खडूस सासूबाई कुठे गेले तो? हा ह्या बघा आमचे खडूस सासूबाई दिसले का? इकडे बघा की.
सासूबाई इकडे बघा की.
खडूस म्हणेल, अजून काय म्हणेल? कुणी बघा, कुणी बघाव तुझ्याकडं?
तुमच्या लेकाने तुमचं नाव ठेवलंय खडूस. अहो मला तसं आहे तुमच्या लेकाने म्हणले.
एवढी खडूस आहे का मी?
ते जुने व्हिडिओ बघितल्यावर समजेल त्यांना.
एवढी खडूस आहे का?
चपाती करताना तर काय काय बोलेल ती, काय कमेंट आलती हो?
म्हातारे लय आगाव दिसते.
ते म्हातारेले आगाव दिसतात म्हणून कमेंट आला.
कुणीकडून आगाव दिसती, कुणीकडं आगाव वाटते? आगाव कशाला म्हणते?
हाय नमस्कार, काय करा तुमच्या पद्धतीने. लय दिवसाने आपण बनवतो.
हॅलो हाय नमस्कार. मग जातीचं कसं
असं आला का तुम्हाला? तुम्हाला हसायला आला का?
हसा यायला काय येडी आहे की इथं?
दिदा कुठे गेली स्वरा?
ती चपात्या बाजू लागती काकीला तिकडे.
अरे वा, चला आपण स्वराला बघूया.
मी तिला लाटून येत ना, चुली चुली बास ती चपात्या.
दिदू
दिसते का अंधारात? हाय कर म्हणा,
यू यू हाय कर, हाय
आयु.
आयु नाही, हाय कर, हाय
असं कर.
कर की. हा तरी पोरगी तुला माहित नाही वे.
काकी काय करते? चपात्या भाजती काकी.
अयो चपाती आणायची वय.
संपली आता, लाटायची झाली.
मी यो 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 करते
संपा आता, उद्या लाटायचं. हा,
का हो?
संपले.
असू द्या.
तोंडवर करा,
आजी आजी आजी
खाली पण धरा.
आमचे हे कोण लागते, कोण लागते तो?
का ग? होय ग, का
आजी सासू ना आमचे. आजी सासू, आजी सासूच नाव निघतंय.
कोणाला दा काढून द्या?
फोन आलाय, फोन आलाय, मनीषा ताईंचा आलाय.
कोणाचा? मनीषाचा आहे.
बघते तर
बघायचा फोन आहे तिकडून, ती बघते.
बोला की काहीतरी.
कोणाचा आहे? मनी कुठे मला दिसते?
अहो आपण फक्त दिसतो, ते नाही तर दिसतात.
काहीतरी करताय आणि माहिती नाही.
त्यांना खरंच वाटत नाही अहो. वारेले सुटले अहो,
म्हणजे अंधार आहे बाहेर.
नाही दिसत अहो. बरी या तुम्ही बी घरात, दिसतच नाही थोडं तुम्ही.
म्हणे.
हा या इकडं पटकिनी.
ए जा तिकडं.
मग तुम्ही यायलाच नको म्हणता, मी काय करू?
येईल की आता स्वयंपाक कर.
आमची मोठी जाऊ ताई, त्यांच्या चाललंय स्वयंपाक.
अगं कोणतरी दुसरं आहे कोणतरी.
दिसताय का हो? मोई मोई बोलते की दिदे दिसते का ग बाई तू? पाय घरात चल की सोनी. ये ये ग बाळा, ये ये ये. ए लाबा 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 लाबा.
ए, जोर लागतोय. आई.
काय झालं, बाहेर दिसत नाही ना अंधारात?
नाही.
पुढच्या व्हिडिओमध्ये बघा मित्रांनो सगळं आता काय काय बदल केलेला आहे.
सांगितले ना मी, आपल्या घरात काय काय बदल केलेला आहे ते उद्याच्या व्हिडिओत येईल. सध्या आता अंधार आहे.
काय बातम्या सांगते काय?
नाही.
ठेव.